आता milind damle साहेबांनी आपणाला प्रात्यक्षिक दाखवलं, लॅबोरेटरी, बाळासाहेबांनी संचलन केलं आणि महाजन साहेब अध्यक्षता केले काय, आणि आता देशमुख पण आपलं मनोगत व्यक्त केले आणि विजय नेवलनी म्हणजे बाळासाहेबांनी आपणाला सगळ्यांना तंत्रज्ञान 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 सांगितलं की आता तंत्रज्ञान मिळालं म्हेत्रे साहेब, बाजारपेठ मिळाली की सगळं काही जमणार आहे. खरं तर टेक्नॉलॉजीची गरज कधी पडली? जेव्हा वेळेवर पाऊस पडत होता, जेव्हा सगळं वातावरण व्यवस्थित होतं, त्या काळामध्ये काही टेक्नॉलॉजीची कधी गरज पडली नाही असं मला वाटतं, बरोबर? आता जसं जसं वातावरणात बदल घडत गेले तसं तसं रोगराईचा प्रसार वाढला. अधिक उत्पादनामुळं जमिनीतलं कस सुद्धा कमी होत गेलं आणि मग प्रत्येक वेळेस मग टेक्नॉलॉजीची गरज भासायला सुरुवात झाली, बरोबर? पहिलं नव्हतं, आत्ता आलं. तर आत्ता तुम्ही जे बघताय तर याच्यापेक्षा भयानक काळ येणार आहे. मी आता एका नवीन विषयामध्ये मी आता अभ्यास करतो, तो विषय की वातावरण बदल. आणि वातावरणा बदलमध्ये तुम्हाला एक नवीन गंमत सांगणार आहे मी की पहिलं 20 वर्षात कधीतरी ढगफुटी व्हायची, 4-5 वर्षात कधीतरी विजा कडकडायच्या, गारपीट कधीतरी 10 वर्षात व्हायची. पण आता अमेरिकेमध्ये परवा एक महिन्यापूर्वी 50 किलोची एक गार पडली आणि 2 क्विंटलची एक गार पडली. आता जर 50 किलोची आणि 2-2 किलोची 2-2 क्विंटलची जर गार पडलाली तर तुमचं काय होणार आहे? तर आता जगामध्ये या विषयावर अभ्यास करणाऱ्या ज्या संस्था आहेत, IPCC, Intergovernmental Panel on Climate Change, ही एक संस्था आहे जे 1988 पासून या विषयावर अभ्यास करते आणि आता तुमचं मरण कसं कसं जवळ आले हे सांगते.
तर आता IPCC आहे, आपल्या देशामध्ये IITM आहे, IMD आहे, वर्ल्ड बँक आहे, IPCC, ICR आहे, क्रीडा आहे. नको नको नको, काही नको, जे व्यवस्थित चाललेलं चाल द्या. आणि हे सगळं बंद पडलं तरी माझा आवाज एवढ्या लोकांना जाऊ शकतोय. तर आता या सगळ्या संस्था सांगायला सुरुवात केलीत की आता भविष्य काळ कठीण आहे. भविष्य काळ कठीण का आहे ते पहिलं मी तुम्हाला सांगतो, मग आपण बाकीची चर्चा करू. आपले सगळ्यात वाईट कधी सुरू झालं तर जगामध्ये पहिलं इंजिन ज्यावेळेस आलं तेव्हापासून बऱ्याच गोष्टीचे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. पृथ्वीवर पहिलं इंजिन आलं 1750ला ग्लासगोमध्ये. ज्यावेळेस पहिलं इंजिन पृथ्वीवर फिरलं त्यावेळेस पहिलं इंजिन पृथ्वीवर फिरल्यानंतर त्यावेळेस हवेतलं कार्बनचं प्रमाण 280 ppm होतं. कार्बन किती पाहिजे हवेमध्ये? 350 ppm. आता झालंय किती? 430 ppm. आणि तुमचं माझं जे पृथ्वीवरचं जे अस्तित्व आहे, दोन डोळे, दोन कान, दोन हात आणि दोन पाय, अशी जी आपली आकृती आहे, ही आकृती कदाचित 250 नंतर पृथ्वीवर दिसेल का नाही ह्याची गॅरंटी नाही. आणि मग अशा पद्धतीनं जर हवेतलं कार्बनचं प्रमाण वाढलेलं असल्यामुळं, वातावरणात बदल जे झाल्यामुळं आता खऱ्या अर्थानं टेक्नॉलॉजीची आपणाला आता गरज भासू लागलेली आहे. तुम्ही आता सांगितलं की कापसामध्ये जीन आल्यामुळं आपण कापसाचा शेतकरी वाचला. परवा माझ्याकडे एक द्राक्षाचे शेतकरी भेटले की या वर्षी महाराष्ट्रात एक द्राक्षाच्या वेलीला कमीत कमी 40 घड यावे लागतात, एका वेलीला 40 घड. तर या वर्षी आता 80% बागामध्ये एक किंवा दोन घड आलेले आहेत. मग आता द्राक्षाचा शेतकरी आपण आजपर्यंत श्रीमंत म्हणत होतो, परंतु आता द्राक्षाचे शेतकरी आत्महत्या करू लागलेले आहेत. पहिलं कापसाचे शेतकरी आत्महत्या करत होते आणि आता द्राक्षाचे शेतकरी आत्महत्या करू लागले. अशा परिस्थितीमध्ये द्राक्षाचं भविष्य काय असं मी एका द्राक्षातल्या तज्ज्ञ माणसाला विचारलं तर त्यांनी सांगितलं की आम्ही आता अशा काही नवीन जाती आणले जगामधून विकत, त्या ज्या जाती विकत आणलेल्या आहेत त्या जाती आम्ही एका गावामध्ये 80% एक गाव अख्खं नाशिक जिल्ह्यातलं ह्या नवीन विकत आणलेल्या जाती लावलेल्या आहेत. यावर्षी एवढं प्रचंड पाऊस पडलेला असताना सुद्धा गेल्या वर्षी चांगल्या वातावरणामध्ये जेवढी द्राक्ष बागेला फुटवा होता किंवा द्राक्ष होते, यावर्षी रेग्युलर जे द्राक्ष आहेत किंवा आपण जे पारंपरिक द्राक्ष बागा आहेत त्या द्राक्ष बागेमध्ये 1 किंवा 2 घड, 40 घडापैकी 1 किंवा 2 घड आहेत. परंतु आता नवीन ज्या जाती आम्ही विकत आणलेल्या आहेत त्या जातीमध्ये 1 ग्रॅम सुद्धा उत्पादनामध्ये कमी नाही, एवढ्या वाईट परिस्थितीत सुद्धा. म्हणजे मग आता सगळ्याच क्षेत्रामध्ये तंत्रज्ञानाची गरज आहे, फक्त कापसात नाही, सगळ्या क्षेत्रामध्ये. आणि मग आता मी परवा मी आता तुम्हाला गंमत सांगतो मी की आता काय चाललंय की मग आता 20 वर्षात कधीतरी गारपीट व्हायची, तर आता जागतिक बँकेनं आता एक नवीन विषय आणलेला आहे की न्यू नॉर्मल. न्यू नॉर्मल म्हणजे काय? द्राक्ष म्हणजे काय म्हणता, पाऊस 6-6 महिने लागणं. अरे पहिलं पाऊस तर नक्षत्रावर असायचा आणि नक्षत्राचं नाव घेतलं तर आभाळातून पडणाऱ्या पावसाच्या धाराची जाडी आणि यायचा काळ कळत होता. आणि नक्षत्र कसे होते, काय परिणाम व्हायचं बघा. आमच्याकडे नक्षत्र कसे होते, पडला उतरा भात खेना कुत्रा, पडला मगा ढगाकड बघा, पडला हस्त शेतकरी झाला मस्त, पडल्या स्वाई साथी पिकतील माणिक मोती, पडल्या चित्ती पडतील भीती, आला पोळा आणि पाऊस झाला बोळा. बरोबर आहे, सगळं काही नक्षत्रावर चालत होतं. आता नक्षत्रच दोन आहेत, एक ढगफुटीनंतर बॉम्बला, आता दुसरं विषयच नाही. मग असं जर सगळं बदललेलं असेल तर आता होईल काय, तर आता यावर्षी 6 महिने पावसाळा आहे. या वर्षी पाऊस किती पडला तर तुम्हाला आता जर सांगायचं जर झालं तर 270 मिलीमीटर एक दिवसात पाऊस पडला नांदेड जिल्ह्यातल्या कंधार तालुक्यात, 270 मिलीमीटर. तिथं वर्षाला 700 मिलीमीटर पडतंय, परंतु एकाच दिवशी 6 महिन्यातला पाऊस एका दिवशी पडला. मग आता 270 मिलीमीटर ज्या भागात पाऊस पडला त्या भागामध्ये एक धरण आहे अर्ध कच्चं, त्या धरणातलं पाणी कसं थांबलं की आणि 7 गावातले लोक बुडून मेले, सगळे जनावरं बुडून मेले, काही माणसं 15-20 माणसं मेले. आणि मग आता 270ला असं झालं तर पुढचा आहे का, तुतीकोरीन नावाचा एक जिल्हा आहे तामिळनाडूमध्ये, तिथं पाऊस किती पडला, 960 मिलीमीटर एका रात्रीत. 960 मिलीमीटर म्हणजे 3.25 फूट एका रात्रीत पाऊस पडला. म्हणजे 270 मिलीमीटर पडलं तर पार वाट लागली, नदीच्या कडला रानच राहिले नाहीत. आणि मग 960 पडलं तर कसं होईल? बरं ते पडणार नाही का? पडणार आहे. मग असले पावसाळे, असले उन्हाळे, असले हिवाळे, असल्या गारा, असल्या विजा हे तर कधीतरी येणार आहे का? जागतिक बँकेनं सांगितलं हे आता नॉर्मल झालेलं आहे. तुम्हाला वर्षाला असेच पावसाळे येणाऱ्यात, असेच उन्हाळे येणाऱ्यात, असेच हिवाळे येणाऱ्यात आणि आता हे न्यू नॉर्मल झालेलं आहे. आता न्यू नॉर्मल झाले म्हणल्यानंतर मला कुठंतरी ऐकायला वाचायला मिळालं आणि मी आता चारी कृषी विद्यापीठात माझं चलतंय, का तर मी चारी कृषी विद्यापीठाच्या एका विषयाचं प्रमुख आहे मी. मग मी आमच्या मराठवाडा कृषी विद्यापीठात विचारलो की अरे न्यू नॉर्मल, ते म्हणले ये क्या है? विद्यापीठच म्हणले ये क्या है? मी म्हणले हे असं असं आहे. मग आम्ही सगळ्याची बैठक घेतली. बैठक घेतल्यानंतर मग एक शास्त्रज्ञ म्हणला की आता सगळ्यात चांगलं जर काही असेल तर फळबागाचं चांगलं आहे बाबा, म्हणला बाकीच्या पिकाचं काही खरं नाही. तर फळबागाचं चांगलं म्हणल्यानंतर माझ्या डोक्यात पुन्हा माझं डोकं दुखायला सुरुवात झालं. तुमच्यापैकी नारळ खरेदी केलं तर का कोणी? नारळ कोण आणले आज? हा हा कितक्याला आणलंय? छोटंवालं 40 आहे आणि ह्याच्यापेक्षा थोडं 50-60 आहे, 80 पर्यंत आहे. किती दिवसात वाढलं हे? ना ना नाही हो, आपण असं अंदाजानं बोलून तर वाटोळ झाले हो. तुम्ही कापसावर जेवढं लक्ष देता तेवढं बाकीच्या विषयावर बी लक्ष द्या बाळासाहेब. हे 3 महिन्यात भाव वाढलेले आहेत या 3 महिन्यात. पण मी एवढं जोरात का बरं बोललेलो माहितीये का, की अख्ख्या पुण्याला नारळ आणि खोबरं विकणारा एक व्यापारी आहे, ते माझा दोस्त आहे. परवा मी पुण्यात एका बैठकीसाठी गेलो होतो, ती बैठक संपली आणि मला सहज ती गल्ली आठवली की अरे हे तर आपल्या मित्राची गल्लीचं, या गल्लीत दुकान दिसतंय. म्हणजे म्हणलं जाऊ चहा प्यायला. मग तिथे गेलो, ते गेल्यानंतर अरे बापरे बापरे बापरे, आमच्या धंद्याचं काही खरं नाही म्हटला. म्हणलं कसं काय? दुप्पटच झालं म्हणले. अरे म्हणलं कशाला झालं, काय झालं किंवा म्हणले आगच लागली म्हणले. मग मी लगेच मोबाईल काढला, जरा मोठा मोबाईल काढला मी, आणि या मोठ्या मोबाईलवर जाऊन विचारलो मी ChatGPTवर की नारळाचे भाव दुप्पट का झालेत? तर त्यानं म्हणलं तापमानवाढीमुळं नारळ जिथं पिकतंय त्या भागामध्ये तापमानवाढीमुळं मेत्रे, तापमानवाढीमुळं फूल आणि फळ गळती झालेली आहे. 70% फळ गळती झाल्यामुळं नारळाचे भाव दुप्पट झालेले आहेत. उत्तर काय?
तापमान वाढ, बरोबर आहे. वातावरणातल्या बदलामुळं मी परवा आता 4 महिन्यापूर्वी ह्याच्यात होतो, पालघर जिल्ह्यामध्ये, मी डहाणू तालुक्यामध्ये मुक्कामाला होतो. तिथे एक अदानीचं मोठं हे आहे, काय म्हणता, थर्मल आहे, तिथे मुक्कामाला होतो. तिथं बातमी लागली कुठं शेतकऱ्यांना, आणि आले 50 एक शेतकरी मला भेटायला. आणि मग त्या शेतकऱ्याला म्हणलं काय चाललंय? ते म्हणले बाबा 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 बाबा. म्हणलं अरे आज काय झालं रे म्हणले. तर ते म्हणले आमच्याकडं एका झाडावर पहिलं 300 किलो चिकू निघायचे, आता आता 50-60 किलो निघतात. म्हणलं काय भानामती झाली काय? नाही हो म्हणले, दिवसा असं तापतंय, असं तापतंय, असं तापतंय, आणि रात्री अशी थंडी होती, अशी थंडी होती, आणि बद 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 फुलं गळून जातात आणि फळं गळून जातात. हा काय प्रकार आहे? मी म्हणलं कायला कापसाचं खराब आहे. आणि करपे पुढे या, एक खुर्ची द्या हो, या करपे इकडे या. तर चक्कूचा असं आहे, पपईचा असं आहे, नारळाचा असं आहे, संत्र्याचा असं आहे, द्राक्षाचा असं आहे. आता आता एवढी गावळ करू नका हो, एका खुर्चीसाठी एवढ्या गावळी, अरे एवढ्या गावळी करायचे काय करायचं? अरे गप बसा आईला, अरे बसा ना, मरू दे ना, थांबा ना, बसा ना रे बाबा. तर सांगायचा अर्थ काय? अर्थ काय? हा, वातावरण बदल झालेला आहे. आता ह्या बदललेल्या वातावरणामध्ये जगायचं कसं, त्यासाठी तंत्रज्ञान पाहिजे, बरोबर आहे. आणि आता ह्या तंत्रज्ञानामध्ये आता तर नवीन आलंय, काय आलंय आता हे? अजून हे दामले अजून काहीच दाखवलं नाही. दामले तुम्ही तर अजून दुसरं दाखवायला पाहिजे होतं, काय AI दाखवायला पाहिजे होतं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता. आता ते तर मशीन आली आहे. आता ते ऊसवाले तुमच्या तुम्ही बोंबला ऊसवाल्याच्या नावानं ते तुमच्या पुढे आहेत. ऊसवाल्याने काय केलं, आपल्या शेतामध्ये 25,000चं मशीन बसवलं, आणि ते मशीन काय म्हणते, अरे रे पाणी कम पडलं रे, पाणी द्या नाही तर मरत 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 मरत, अरे अरे हे करा आणि ते करा, सगळ्या गोष्टी. आता ती 25,000 रुपयाची शेतातली मशीन आता सगळं सांगू लागलेली आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, म्हणजे मी पाशा पटेल, मी आता काय करायचं या तंत्रज्ञानामध्ये, ऐ ऐ ऐ मी आता ह्या तंत्रज्ञानात वाहत जाऊ, मी ह्या तंत्रज्ञानात वाहत जाऊ का आता बदललेल्या वातावरणावर काय औषध सांगू? मी काय करावं?
असं तर आता हे सगळं बघणं चालू आहे, बरोबर आहे. आता मी यायला उशीर झाला थोडं, 15-10 मिनिट उशीर झाला, तरी पुन्हा मी वेळेवरच येणार होतो. मी सकाळी कुठं होतो? मी सकाळी होतो टेरी नावाची जी संस्था आहे, नेरी नावाची संस्था आहे आपल्या नागपूरमध्ये विमानतळाच्या अलीकड. ती संस्था कशावर काम करते? एन्व्हायरमेंट. ए जरा ऐका रे, ए शान्या हो. ती संस्था कशावर काम करते? बदललेल्या वातावरणातलं इंजिनिअरिंग सांगती. म्हणजे मी किती जरी मोठा नेता असलो तर मी रोज एका असा चांगल्या ठिकाणी जाऊन शिकत असतो की बा काय चालू आहे. आणि मग तुम्हाला कमाल वाटेल, आता तुम्हाला दामलेला आणि निवलला हे कळणार नाही खरं. काय कळणार नाही? त्या नेरीमध्ये त्याचे जे प्रमुख आहेत पूर्ण देशाचे, त्यांनी काय सोल्युशन सांगितलं माहिती आहे का? बांबू. आणि त्यांनी किती जातीचे बांबू लावले माहिती आहे का? 99 ना 82 नमुन्याचे बांबूचे झाडं त्यांनी लावलेले आहेत. आणि ते म्हणतात की आता बदललेल्या वातावरणामध्ये तुम्हाला जर जगायचं असेल तर तुम्हाला बांबूच वाचवू शकते, दुसरं कोण वाचवू शकत नाही, असं नेरीसारखी भारतातली एकमेव संशोधन संस्था सांगते. आणि मग बांबूत मी बी 8 वर्षापासून काम करतो, पण आज मला कळलं की ते बांबूला खायला काय द्यावं लागतंय, ते कसं कसं वाढतंय, कसं कसं शेतकऱ्याला पैसे देऊ शकते, काय काय करू शकते, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. आता माझ्या तुम्ही शेत घेतलं नाही, आता यांनी लावले कापूस. महाजनाचं पोट आता कापसावर आहे का? हा, मग कशाला झक मारायला कापूस लावायने, बरोबर आहे का? अरे बाबा, आता ज्याच्या ज्याच्या पोटात रोटी आहे ना, रोटीसाठी शेत पेरावं लागत नाही ना, त्यांनी वनशेती करावी तर तुमची लेकरं बाळं वाचणार आहेत, तर तुमची लेकरं बाळं वाचणार नाहीत. मी सल्ला काय देईन? मी सल्ला देईन वनशेती करा, म्हणजे झाडं लावा. झाडं का लावा? आता महाराष्ट्र सरकार, काल मी दुपारी मी काल वनमंत्र्याबरोबर बैठक घेतली गणेश नाईकासोबत. आपल्याकडे किती आहे करपे साहेब आता वन किती आहे, जमीन किती आहे? हां, 20%. जमीन किती पाहिजे? 33%. तर महाराष्ट्राचं सरकार आता अजून 12% जमीन वनाची खरेदी करायचं सरकार आता झाडं लावायला जमीन खरेदी करायचा विचार करू लागले. का तर हे जगभर वातावरण पसरलंय, आता हे सगळं जग बुडायच्या मार्गावर आलेलं आहे. तुम्हाला एक नीट गोष्ट सांगतो, कालची गोष्ट आहे. अरबस्थानमध्ये जिथं वर्षाला 70 मिलीमीटर पाऊस पडतं, कालची गोष्ट अशी आहे की तिथं मक्का मदिना जिथं आमचं मुस्लिम धर्माचं पवित्र स्थान आहे तिथं सगळे शहरं बुडून गेले आणि रस्ते सगळे नद्या झालेले आहेत. तुम्हाला सगळ्यात अत्यंत म्हणजे हे सगळं बघितल्यानंतर खेद वाटेल की ज्या अरबस्तानमध्ये दुबईमध्ये वर्षाला 70 मिलीमीटर पाऊस पडतं, तिथं 270 मिलीमीटर पाऊस एक दिवसात पडलं. 2.5 वर्षाचं पाऊस एक दिवसामध्ये पडलं. असं वातावरण बदललेलं आहे. आणि आता ह्या बदललेल्या वातावरणामध्ये जगायचं कसं पहिलं हे आपण सगळ्यांनी शिकावं आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये तंत्रज्ञान कसं आणता येईल ते सुद्धा बघावं. मी तुम्हाला आणखीन एक मजेशीर गोष्ट सांगणार आहे. ती काय सांगणार आहे की मी एक ॲग्रिकल्चर कॉलेज चालवतो. मी ॲग्रिकल्चर कॉलेज पैसे कमवण्यासाठी चालवत नाही, तर मी शेतीमध्ये काय काय भानगड्या आहेत ते भानगड्या बघण्यासाठी चालवतो. आणि नुसतं आता मी शेतीच म्हणजे ॲग्रिकल्चर कॉलेज नाही चालवत, तर या जूनपासून मी जगातलं पहिलं विद्यापीठ सुरू करतोय. हां, विद्यापीठ सुरू करतोय मी. आणि या विद्यापीठामध्ये या सगळ्या बदललेल्या ज्या गोष्टी आहेत, या बदललेल्या सगळ्या गोष्टीमधलं जे कौशल्य आहे ते कौशल्य लोकाला शिकवायसाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही आता देशभर फिरतोय आणि कुठं कुठं काय काय आहे ह्या सगळ्या माहिती गोळा करतोय. आज मला कमाल वाटली. आज तुमच्याकडं म्हणजे मी एक तासभर आधी आलो. मी खरं खरं तर खोटं बोललो 1 वाजता येतो म्हणून, पण मी खरं येणार होतो 11 वाजता. पण मला उशीर का झाला का तर मी देशातले सगळे शास्त्रज्ञ घेऊन बसलो त्या नेरीमध्ये, आणि तिथं मला एक गोष्ट कळली, ती म्हणजे काय काय केलं तर आपण वाचू शकतो ह्याचं काही काही गोष्टी आहेत. आणि या सगळ्या गोष्टीचं अभ्यास करण्यासाठी किंवा त्यांच्याबरोबर करार करण्यासाठी, त्यांचं सल्ला घेण्यासाठी हे बसलो. हे एवढं सोपं नाही आहे, हे फार अवघड विषय झालेले आहेत आणि या सगळ्या अवघड विषयामध्ये आपल्याला काम करावं लागणार आहे. आता तुम्हाला वाटेल की बाबा ह्या दोघांनाच एवढं कसं कळतंय, कुणाला, दामलेला आणि निवलला, आणि पाशा पटेल तर शेतकरी संघटनेचा पहिला अध्यक्ष आहे, ह्यानं कसं गप्प आहे. आमची बी मजबुरी आहे बाबा, आम्ही इकडं होतो तेव्हा लई मोकळे होतो, आता तिकडं अडकलोय आम्ही. बरं, सरकार आलं नसतं तर मग तर लईच मजा केली. जोपर्यंत भाजप विरोधात होता तोपर्यंत आम्ही शेतकऱ्याचे नेते होतो, आणि भाजप सत्तेत आम्ही काही बोलू शकत नाही. आता काय नाही, नाही सत्य शहाणपण नाही. परवा एका गल्लीमध्ये एक लई कुत्रं भोकायचं म्हणून जोरामध्ये, तर ते गल्लीतल्या लोकाला झोपच येईना गेले, तर काय करावं, तर 4 पोरं गेले का म्हाताऱ्याकडे, काय करावं म्हणले, कुत्रं भोकण्यानं झोपच येईना गेले. तर ते म्हातारं म्हणलं मग तेलाच्या डब्यात हात घाला आणि कुत्र्याच्या मागे लावा, बघा म्हणले आपोआप झोप येते. आणि मग आता झालं आमचं, आम्हाला आता तेल लागलंय, त्याच्यामुळं आम्ही काही भोगू शकत नाही. परंतु भोगू शकत नाही जाहीर, अंतर्गत जिथं येईल तिथं टोले कसे मारतो की तुम्ही कधी बघितले सुद्धा नाही. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर माईक बंद आहे का ते चालू आहे? चालू आहे का? बरं, बंद कर दे. कुठं नेऊन दाखवलं आमची पार.
कोटी कोटी शेतकऱ्याचे पंचप्राण युगात्मा शरद जोशी यांचे 10वे स्मृती दिनानिमित्त आज इथे भास्कररावजी महाजन यांच्या शेतात तंत्रज्ञान मेळावा आयोजित केला होता. त्या मेळाव्याला कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाजी पटेल, ते देशमुख साहेब आणि त्यांच्यासोबत आलेले
संजू करपे.
करपे साहेब रत्नागिरीहून आलेले आहेत ते.
नाही नाही, एक मिनिट ऐका. करपे साहेब म्हणजे खरं तर आता वेळ नाही. करपे साहेब म्हणजे जगामध्ये 51 देशात बांबू येतं, 51 देशात. तर त्या 51 देशातल्या लोकाला सल्ला देण्यासाठी जगात 23 तज्ज्ञ आहेत, जगाने मान्यता दिली 23 तज्ज्ञ. त्याच्यापैकी एक मराठी आणि ते करपे. आणि आता जगभरामध्ये टाटाचे जगभरामध्ये प्रकल्प असतात. प्रकल्प बांबूतले कुठले टाटाने त्याला पैसे द्यायचे, मदत करायची, ते कोणाच्या सहीवर होत आहे? करपेच्या. आणि दुसरं तुम्हाला सगळ्यात मजेशीर आणखीन एक गोष्ट सांगतो. युरोपमध्ये 28 देश आहेत, पण त्या युरोपच्या 28 देशामध्ये बांबूचा तुकडा येत नाही. परंतु ते युरोपवाले वर्षाला 100 कोटी रुपये बांबूच्या संशोधनावर खर्च करतात. ते संशोधन कसं व्हावं ते बघण्यासाठी करपेला नेमलेले. आणि करपेला का देतं माहिती आहे का युरोपियन युनियन? ह्याने लिहून द्यायचं आज की मी बांबूबद्दल 5 तास विचार केलो, तेवढे 5 तासाचे पैसे. किती कमाल आहे. कुठे ऑफिस नाही, कुठे घेणं नाही, घेणं नाही, फक्त आपण कागदावर लिहून द्यायचं मी एवढा विचार केलो.
करपे साहेब सुद्धा इथं आवर्जून उपस्थित झाले.
हा, वा वा.
त्यांचे मी यवतमाळ जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच जिल्ह्यातून आलेले शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि कळंब नगरीतून आलेले सगळे शेतकरी बांधव, महिला शेतकरी यांचेसुद्धा मी यवतमाळ जिल्हा शेतकरी संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि घोषणाने कार्यक्रम संपला. एक मिनिट, तुम्ही बोलता हो. समारोपीय थोडं दोन शब्द भास्कररावजी महाजन, शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते, माजी जिल्हाध्यक्ष व्यक्त करतील.
हे अरे अजून बोलतोच म्हणलेलं रे म्हातारे, कुठे गेलंय पोरग यायचं?
युगात्मा शरद जोशी यांची आज पुण्यतिथी. या निमित्ताने आजच्या या यवतमाळच्या जिल्हा बैठकीमध्ये आज आपण सर्वांनी पाशा पटेल यांचं भाषण ऐकलंच आहे. पाशा पटेल हे शेतकरी संघटनेची मुलाख मैदान तोफ होती आणि शरद जोशींनी खरंच मानसपुत्र म्हणून त्यांना पाळलं होतं. आणि पाशा पटेल हे सगळ्यांचेच प्रिय होते. आजच्या या मीटिंगमध्ये पाशा पटेल येणार आहे असं ज्यावेळेला विजूभाऊन सांगितलं त्यावेळेला मला फार आनंद झाला, पहिली गोष्ट. कारण प्रत्येक वेळेला ज्यावेळेला पाशा पटेल इथे दिंडी वगैरे काढायची त्यावेळेला आम्ही त्यांच्यासोबतच होतो आणि त्यांना जे काही सहकार्य आहे आणि पाशा पटेल बोलण्यात फार वस्ताद आहे, म्हणजे कोणाच्याही समोर ती भीत नाही. पहिली गोष्ट म्हणजे सत्तेमध्ये बोलायचं तर कसं फिरून बोलायचं हे त्यांना शरद जोशींनी टेक्निक शिकवलेलं आहे. म्हणजे वातावरणामध्ये चेंज पाहिजे, बियाणं नवीन टेक्नॉलॉजीचं पाहिजे, हे गोष्ट बरोबर आहे. कारण शरद जोशींनी त्यावेळेला सांगितलं होतं की ग्लोबल वॉर्मिंग येणार आहे आणि ग्लोबल वॉर्मिंगचे परिणाम फार भयानक होणार आहे. कधी कधी पाऊस एवढा पडेल का तुम्हाला नको. सांगितलं इथं जास्त वेळ मुक्काम करू नका, कारण का दिल्ली हे प्रदूषणयुक्त झालेलं आहे. हे सगळे जे लोक आहे, प्रवीण भाऊ देशमुख, हे सगळे गेल्या 10 वर्षापासून आम्ही एकत्र काम केलेलं आहे. प्रवीण भाऊ देशमुख वगैरे हे सगळे महान लोक आहे. हे पक्षाचे कार्यकर्ते नाही आहे, हे सामाजिक कार्यकर्ते आहे. आणि शरद हे पाशा पटेल जरी असेल BJPमध्ये तरी त्यांना समाजाबद्दल, शेतकरी समाजाबद्दल फार एक प्रकारचा या प्रेम आहे आणि ते कुठेही गेले तरी ते आपलं कार्य पूर्ण करतील असा आम्हालासुद्धा विश्वास आहे. म्हणजे बाकीच्याला असो का नसो, आजच्या या सभेमध्ये आपण सगळेजण आलेलं आहे इथं आणि जेवाचा टाईम होऊन गेला आहे, 2 वाजताचा पिरियड सगळ्यांना दिलेला आहे. ते त्याच्यानंतरही 1-1.5 तास आपण इथे शांततेने सगळे विचार ऐकून घेतले. म्हणून सगळ्यांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये असे मी तुम्हाला सगळ्याला विनंती करतो. आणि पाशा पाटलाचे पुन्हा धन्यवाद मानतो, प्रवीण भाऊ देशमुखचे धन्यवाद मानतो. आणि मिलिंद भाऊ आमचे जे आहे शेतकरी संघटनेचे, हे तंत्रज्ञान आघाडीचे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत आणि त्यांचा अभ्यास एवढा आहे की ते नितीन भाऊ आपले जे मंत्री आहे त्यांच्या शेतावर जाऊन त्यांनी टेक्निक समजून सांगितलं. म्हणजे आपण जे चोर बीटी म्हणतो, आपली जे बीटी आहे याच्यात सकिंग टाईपचा जो जीन टाकलेला आहे त्याच्यामुळं पराठे हिरवे आहे. म्हणजे सकिंग टाईपचा जो जीन टाकल्यामुळं आपले जे स्प्रे आहे ते कमी झालेले आहे. आणि त्यांनी आता तो आपला जो अप्रामाणिक जीन म्हणजे चोर बीटीतला जीन जो दाखवला आहे त्यांनी, यांचे सगळ्यांचे आभार मानतो. माझा यांनी सगळ्यांनी सत्कार केला याच्याबद्दल मी धन्यवाद मानतो सगळ्याचे. आणि मी सगळ्याबद्दल धन्यवाद म्हणून तुम्ही सगळेजण या जेवणाचा प्रसाद घ्या असे मी विनंती करतो. धन्यवाद.
प्रसाद आहे का महाराज?
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, शेतकरी संघटनेचा शेतकरी संघटनेचा
शरद जोशी जिंदाबाद, शरद जोशी जिंदाबाद. विजय असो, विजय असो.